मी संतोष गोरड, उपविभागीय अधिकारी कन्नड. आज नाचनवेल या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्रास भेट दिली असता माझ्या असं निदर्शनास आलेलं आहे की या ठिकाणी दोन वैद्यकीय अधिकारी आहेत, परंतु ते दोन्ही वैद्यकीय अधिकारी आज या ठिकाणी गैरहजर आहेत. त्यासोबत या ठिकाणचे फार्मसिस्ट याची चौकशी केली असता ते देखील औषधं आणण्यासाठी संभाजीनगर या ठिकाणी गेले असे मला या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. उपस्थित स्टाफपैकी हजेरीपटावरची तपासणी केली असता चार कर्मचारी अनुपस्थित आढळले. त्यांची अनुपस्थिती टाकून त्यांच्याविरुद्ध आजच्या एक दिवसाचं वेतन कपात करण्याचा प्रस्ताव माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे पाठवण्यात येणार आहे. त्यानंतर या ठिकाणी तपासणी केली असता असं आढळून आलं की आज OPD 9:30-10 वाजल्यापासून 12:30 वाजेपर्यंत चालू आहे, परंतु सदर OPDमध्ये येणाऱ्या पेशंट्सची तपासणी ANM यांच्यामार्फत केली जाते आणि त्यांच्यामार्फतच त्यांना औषधाचा रेफर हे केलं जातं. ही अत्यंत गंभीर बाब आहे. तसेच या ठिकाणी इन्स्टिट्यूशनल डिलिव्हरीची देखील चौकशी केली असता डिसेंबर महिन्यामध्ये फक्त दोन महिलांच्या डिलिव्हऱ्या झाल्याचं दिसून आलं. या ठिकाणी 29 गावं या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आहेत, परंतु इतक्या मोठ्या प्रमाणात गावं असताना देखील केवळ दोन महिलांची डिलिव्हरी प्राथमिक आरोग्य केंद्रात होते. ही बाब अत्यंत गंभीर आहे. एकंदरीत सर्व परिस्थिती पाहिली असता PHCची परिस्थिती ही अत्यंत दयनीय आणि विचार करण्यासारखी आहे. या ठिकाणी शासनाने सर्व सुविधा सर्वसामान्य गोरगरिबांसाठी दिलेल्या असताना देखील प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे जर सर्वसामान्य रुग्णांना आणि नागरिकांना त्रास होत असेल तर त्याबाबत माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे प्रस्ताव पाठवून यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई करण्याबाबत प्रस्ताव मी माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठवत आहे.